पावसामुळे सध्या सर्वत्र नद्या नाले तुडुंब भरून वाहतात, तर अनेक जण डॅम किंवा धबधब्यावर पोहण्यासाठी येत आहेत. इथे आल्यावर स्वतःची काळजी स्वतःलाच घ्यावी लागते. मात्र अनेक जण मजा मस्तीच्या नादात पाण्यात पोहण्यासाठी जातात आणि स्वतःचा जीव गमावून बसतात. आता देखील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुणी डॅमवर पोहण्यासाठी आली. येथे पोहताना तिला रील व्हिडिओ करण्याचा मोह आवरत नाही, त्यामुळे ती डॅमच्या मधोमध उभी राहून रील व्हिडिओ शूट करू लागली. व्हिडिओ बनवत असताना त्या तरुणीने सुंदर साडीसुद्धा नेसली आहे. सध्या साडी नेसून पावसात किंवा पाण्यात फोटोशूट करण्याचा ट्रेंड सुरू आहे, त्यामुळे ही तरुणी देखील असंच फोटोशूट करत असते. फोटोशूट करताना ती डॅमवर उभी राहते, मात्र तिथून पाय घसरून ती खाली पडताना दिसत आहे. पाय घसरून पडलेली ही तरुणी एक व्हिडिओ क्रिएटर आहे. सुरुवातीला व्हिडिओ पाहून ती पाण्यात वाहून गेली की काय अशी शंका मनात येते. मात्र या तरुणीने अशा पद्धतीने उडी मारून स्वतःचा एक रील व्हिडिओ शूट केला आहे. पावसाळ्यात व्यक्ती नदी, धरण, धबधबे अशा विविध ठिकाणी पोहण्यासाठी जातात. येथे आल्यावर एन्जॉय करत असताना प्रत्येक व्यक्तीने आपली स्वतःची काळजी घ्यायला हवी. मात्र उत्साहाच्या भरात गेल्या 2 ते 3 दिवसात काही जण पाण्यात वाहून गेलेत. लोणावळ्यातील भुशी डॅममध्ये एकाच कुटुंबातील तब्बल 5 जण पाण्यात वाहून गेले आहेत. तसेच ताम्हिणी घाटात देखील मित्रांसह पोहण्यासाठी गेलेला एक तरुण वाहून गेलाय. पुण्यामध्ये देखील 2 तरुण पाण्यामध्ये वाहून गेल्याची घटना घडली आहे.